अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवतो, पुरुष माणूस लपवतो पण बाई माणूस दाखवून चालते? <laughs> तिला विचार करायचा होता. Oh my God, oh my God.
क्या बात है मेरे शेर, क्या बात है.
कोणता एवढा थुकरट तुझा मित्र मैत्रीण आहे जो तुला हे जोक सांगत असतो?
आणि तिला ते माहिती आहे.
नाही नाही, तिने ऐकलंय, तिला आता आठवत नाही त्याचा तिला रिग्रेट आहे.
सुचलं नाही म्हणून.
बाकी तिला असं सुचणार
नाही नाही,
तेच तेच तेच.
नाही आहे.
गप्प बस. मी माझा अख्खा फ्रीज डोळ्यासमोर आणलाय, काय करायचं त्याचे गरम राहील.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज माझ्यासोबत तुम्हा सगळ्यांची लाडकी जोडी, खरंच जोडी, बहिणींची गोड जोडी माझ्यासोबत आहे. तुम्ही बघा. हॅलो, तुम्हा दोघींचं स्वागत आहे. कशा आहात दोघी?
आम्ही मस्त, तू कशी आहेस?
खूप मस्त.
खूप मस्त, मजेत. वाव, मला आज खरंच एक छान interview करायला मिळणार आहे.
<laughs>
दोघी मला पहिल्यांदा त्या ट्रॅकबद्दल मला सगळं माहिती आहे आणि ऑनस्क्रीन तुमची बॉन्डिंग माहिती आहे. मला ऑफस्क्रीन कशी आहे ते सांगा.
आम्ही जितके चिकटून बसलोय, तुला काय वाटतं आमची बॉन्डिंग कशी असेल?
खूप छान, खूप छान असेल.
ये जसं आम्ही आमचं ऑनस्क्रीन नातं खूप चांगलं आहे, तसंच आमचं टचवूड ऑफस्क्रीन सुद्धा नातं चांगलं आहे.
हो, खूप छान आहे.
आणि ती मला दीदीच म्हणते, तिला काही लागलं काही झालं की दीदी दीदी म्हणून एक लहान बाळासारखा फोन येतो.
अरे वा. ते की जनरली असं होतं ना, दोन कपलच्या मध्ये एखादा व्यक्ती कोणीतरी येतो, इथे दोन बहिणींच्या मध्ये अथर्व आलाय का?
हो.
<laughs> साधारण.
<laughs> हो, खरंय खरंय.
नाईस. कसं असतं सेटवरचा माहोल कसा असतो आणि आता कसं जुळवून हा प्रवास तुमचा पुढे चाललाय?
खूप मज्जा करतो आम्ही. एकतर आम्ही 12-12 तास इथे असतो, 30 दिवस शूट करतो. सो बेसिकली ती फॅमिली झाली आहे. त्यात आमचं दोघांचं बॉन्डिंग स्टार्टिंगपासून खूपच छान आहे, कारण आम्ही आमचे सीन्स असायचे आधी.
हम्म.
सो आम्ही आणि दोघेच असायचो, त्यामुळे आम्ही धमाल करायचो.
हम्म. हो.
म्हणजे आम्ही सीन करत असताना रोडवरती आमचे आउटडोअर सीन्स असायचे, तर आम्ही भाजी वगैरे पण
हां.
अलिबागला वगैरे.
विकत घ्यायचो.
हो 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 हो.
अरे.
तिने मला टोमॅटो घेऊन दिलं होतं.
अगं हो, एकदा हा किस्सा आहे खरं, आउटडोअर शूट होतं आणि छान बरं, मला ना प्रचंड ऑब्सेशन आहे भाज्यांचं, भाज्या आणि भांडी हे जर दिसले की मला असं वेड्यासारखं होतं.
हां. अरे हां.
सो भाज्या छान मांडून ठेवल्या होत्या आणि मला असं छान भाज्या आहेत गं, गवारी बिवारी दिसतीये, जरा घेऊया असं करत मी भाज्या घ्यायला गेले आणि तिथे टोमॅटो होते. ही लहान बाळासारखं सेम जसं मी म्हणाले, दीदी ते टोमॅटो छान वाटतायत ना, घेऊया का घेऊया का
ते
अगदी वेगळे छान छोटे छोटे आणि खूप
असं करत
हां, लाल.
लाल आणि मस्त होते. आणि त्या काकींच्या बोलण्यावरनं असं वाटलं की ते छान
घेतले.
घ्यावे.
असतील. सो मला आवडतं टोमॅटो खायला
घेतलं.
आणि आम्ही घेतले टोमॅटो. एक शेजारच्यांचा एखाद्या सेटवरून सुरी,
आणि तिकडेच खाल्ले सुद्धा.
अरे अरे.
मीठ बीठ मागून आम्ही टोमॅटो खात होतो.
वाव, म्हणजे खरंच असं सगळं सुरू असतं, त्यामध्ये शूटिंगमध्ये थोडासा वेळ देता वाटतं.
हो, म्हणजे बोर नाही होत बेसिकली.
हो.
हां.
आपण इतका वेळ काम करतो, सो एका पॉईंट नंतर आपल्याला जर तिकडची एनर्जी, तिकडची लोकं जर आपल्याला नकोशी वाटत असतील ना, तर तिथे काम करणं कठीण होऊन जातं.
तर कामाची
आणि इतकी गोड माणसं असतील तर
दोन क्वालिटीज काय आहेत अशा की तुला त्या आवडतात म्हणजे प्रतीक्षामध्ये? हां.
हिच्यातल्या ही अख्खी ही
त्यात
प्रेमळ आहे, समजून घेते.
हम्म. हम्म.
आणखी
झालं, 2 संपले. Thank you.
खूप आहे. तू काय सांगशील?
<laughs> ती प्रचंड फोकस्ड आहे. ती जेव्हा काम करते ती एकदम फोकस्ड होऊन काम करते आणि गुणी आहे, गुणी अभिनेत्री, गुणी मुलगी.
ह्या झाल्या क्वालिटीज. एखादी काहीतरी गोष्ट जी आवडत नसेल?
अजून ना एक 2 वर्षानंतर मला विचारल्यावरती मी तुला सांगू शकते.
सांगेन.
हां, अजून तरी आमचं असं काही हिचं हे आम्हाला आवडत नाही वगैरे असं.
आता आम्ही
हां.
चांगल्या झोनवाल्या फ्रेंडशिपमध्ये आहोत आम्ही सध्या. आम्हाला फक्त चांगलंच दिसतंय.
हो हो.
अशीच अशीच राहावी फ्रेंडशिप.
मग पुढच्या 2 वर्षांनी आम्हाला ह्या गोष्टी दिसू नये.
मग मी सांगेन, अगे यार लास्ट टाइम interview ला बोलले होते पण नाही ग, असं तेव्हा होईल.
बरं, मी तुम्हाला एक छोटासा माझ्याकडे क्विज गेम आहे. मी एक सांगेन आणि त्यातलं तुम्हाला ओळखायचं आहे की ते काय. ठीक आहे?
बरं,
ओके. हां. अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवतो, पुरुष माणूस लपवतो पण बाई माणूस दाखवून चालते? <laughs> तिला विचार करायचा होता.
म्हणजे
थांब ना, विचार करते, थांब. पुरुष लपवतोय.
<laughs> ऑप्शन्सही नाही सुचत ना, काय बोलावं.
कुछ बोल दिया तो.
<laughs> विवाद हो जाएगा.
विवाद.
ओके, माझा आन्सर झाला. इस विषय पे मैं चुप्पी साधना पसंद करूंगा.
बाबा हो, खरंच पास आहे काय?
पर्स.
ओ
किती बोरिंग आहे.
ओके, ठीक आहे, बर, नेक्स्ट.
मी पर्सच नाही घेऊन फिरत पण. एक्सेप्शनल आहे. हा.
असं काय आहे जे कापल्यावर सगळीजण गाणी म्हणायला सुरू करतात किंवा टाळ्या वाजवतात?
केक.
वा,
नेक्स्ट.
असं काय आहे ज्यामध्ये सर्व काही लिहिलेलं असतं पण आपण वाचू शकत नाही?
कुंडली.
वाचू शकतो पण.
ते वाचू शकता आपण नाही का?
डोळे.
नाही, प्लीज, मी वाचते की
नाही नाही, डोळ्यात आपण वाचू शकतो.
वाच.
तुझे डोळे.
येस, सर्व काही लिहिलेलं आहे पण वाचू शकत नाही.
हां. तर म्हणजे तुला जमलंय ते थोडंफार.
हे
नशीब.
नाईस. येस, भाग्य.
भाग्य.
बरं, लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण कधीही खात नाहीत. काय?
मला नाही सुचत आहे यार, मी बंद पडले.
नाही थांब, मला हे ना माहिती आहे. लोक मला खाण्यासाठी विकत घेतात पण कधीच खात नाही.
माहिती आहे.
चमचा.
प्लेट, ही सगळ्या गोष्टी.
कोणता एवढा थुकरट तुझा मित्र मैत्रीण आहे जो तुला हे जोक सांगत असतो?
आणि तिला ते माहिती आहे.
हा, कुठून तरी ऐकलेलं आहे तुझ्या जोक.
नेक्स्ट. मला आवडतंय, मला आवडतंय. नाही, एक मिनिट, ते जुनं पण आठवायला जरा लागतं.
जुनं आठवून सांगते जे हिला सांगितलेलं आहे.
जे काही.
नाही.
चला लास्ट. ओके, अजून एक सांगते.
बोल.
अशी कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवूनही गरम राहते? बघ आता हे तर यायलाच हवं.
अशी एक कोणती वस्तू आहे जी फ्रीजमध्ये ठेवून गरम राहते?
तूच बोल बाबा. हे पण ऐकलं असशील बघ कुठेतरी.
कोण ग? काय असं बोलतेस ग मला?
गरम राहते.
मीरा प्रयत्न तरी कर. She was like नाही, हात टेकले तिने.
मी खाते बल जाते.
यार हे माहिती असायला पाहिजे. थांब, फ्रीजमध्ये असून सुद्धा गरम.
तिने ऐकलंय.
आणि हे कळल्यावर तुला खूप त्रास होईल.
नाही नाही, तिने ऐकलंय, तिला आता आठवत नाही, त्याचा तिला रिग्रेट आहे.
सुचलं नाही म्हणून.
बाकी तिला असं
नाही
तेच सांगते.
सुचणार काय सुचणार नाही.
नाही, गप्प बस. मी माझा अख्खा फ्रीज डोळ्यासमोर आणलाय, काय करायचं त्याचे गरम राहील. फ्रीज मध्ये ठेवून सुद्धा गरम.
गरम मसाला.
क्या बात है, क्या बात है मेरे शेर, क्या बात है.
Oh my God, oh my God, wow wow.
तुक्का होता.
तुझं फ्रीज तिने तिच्या डोळ्यासमोर घेतलं.
मी सिक्स मारलाय. हिचं बाकी सगळं फेल आहे माझ्या आन्सर समोर.
येस येस, चालेल चालेल.
गरम मसाला
वा वा,
कसा वाटला गेम?
मला फारच मज्जा आली आता.
मला पण खूप मजा आली.
मला तुमची चांगली मैत्री झालीच असेल आता, बरंच ओळखायला लागला असाल, तर मला फक्त तू हिच्याबद्दल सांगायचं आणि ही तुझ्याबद्दल सांगेल, ठीक आहे?
नऊ झालंस.
काय?
असे 2-4 प्रश्न आहेत.
अरे यार, आमचे रूम वेगवेगळे आहेत.
हम्म.
सांग.
आहे, तुला आपण सांगू.
आहे ना? हां, ठीक आहे.
हो.
चहा और कॉफी, ती कोणती पर्सन आहे?
काहीच नाही, तिला चहाही आवडत नाही, तिला कॉफी आवडत नाही.
चहा. चहा.
<laughs> कन्फर्म पण करते, बरोबर आहे ना? माउंटेन और बीच?
ही माउंटन.
ट्रेकला गेली होती ना हल्लीच?
आम्ही करेक्ट जातो.
सही आहे. ट्रेडिशनल और वेस्टर्न?
ही ट्रेडिशनल.
ही वेस्टर्न पण ट्रेडिशनल पण असं हिचं पण, ही मोस्टली सेटवर वेस्टर्न कपडेच घालते, जीन्स टॉपवर येते ती.
मी टाइम की पार्टी टाइम?
ही मी टाईम नाही.
ही, हो, माझं करेक्ट आहे. ही मिक्स आहे, म्हणजे हिला दोन्ही आवडतं.
हां,
वाव. हॉटेलचं जेवण की घरचं जेवण?
ही घरचं.
घरचं.
दोघी घरचं. Wow wow.
पण आम्हाला चायनीज खायला सोडलं तर आम्ही दोघी हॉटेलमध्ये जाऊन चायनीज खाऊ.
खायला आवडतं. ते घरी नाही छान बनत.
व्हेज की non veg?
Veg.
Non veg.
Films की वेब सिरीज की अजून काही दुसरं बघायला आवडतं?
वेब सिरीज ना तू?
दोन्ही ॲक्च्युली. माझं दोन्ही आहे, तुझं दोन्ही आहे का?
मी दोघातच नाही आहे.
दोघातही नाही. हां, ती मोस्टली फोनमध्ये असं फिल्म बिल्म नाही, पण मी दोन्ही बघते, मला दोन्ही बघायला आवडतं.
ही बघते. हां,
वाव, खरंच खूप छान मैत्री आहे तुमची. अशीच राहो. मी नेक्स्ट टाइम अजून एक 2-4 नवीन गेम घेऊन येते फक्त तुमच्यासाठी.
संपले गेम. संपले.
तुम्ही वेळ काढा म्हणजे झालं.
येस
आज होता आमच्याकडे.
हे खरंच thank you so much.
Okay, thank you.
yes, thank you.
प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मी हेच सांगू की आमच्या मालिकेवर तुम्ही जसं प्रेम करताय तसं अजून सतत सतत रोज रोज प्रेम करत राहा आणि आमची मालिका रोज बघत राहा.
कारण आम्ही वेगवेगळे टर्न्स अँड ट्विस्ट घेऊन येत असतो, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही ट्राय करत असतो आणि खूप उलगडे व्हायचे बाकी आहेत मला असं वाटतं. आणि जे पटापट होतात आणि जी जी फास्ट सिरियल जाते ती लोकांना फार आवडते सुद्धा, प्रेक्षकांना पण आवडते पटापट सिरियल पुढे जात असेल. सो मला वाटतं की आपण प्रत्येक आठवड्यात काहीतरी ट्विस्ट घेऊन येत असतो.
नवीन आणायचा प्रयत्न करतोय. रटाळ होत नाही, एकच स्टोरी पुढे जाती असं होत नाही.
आणि रोमॅन्टिक आणि थोडीशी भूतिया अशी सिरियल आहे.
<laughs>
सो सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच सिरियलमध्ये बघायला मिळतील.
अतिशय.
येस.
मीरा जी आता इतकी बोलली आहे ना, तिथं मगाशी राहून गेलं होतं वाटतं मला, म्हणून ती आता एवढी बोलली आहे. हो ना?
हे प्रेम आहे ग.
तुला माहितीये, खरं सर्वोत्कृष्ट जोडी ना आमच्या दोघींना असं नॉमिनेशन आम्हा दोघींनाच हवं होतं खरं.
दोघींना मिळायला हवी. नाही.
अशी जोडी दिलंच नाही ना नॉमिनेशन, नाही तर आम्हालाच मिळालं असतं.
नाही.
आम्हालाच मिळालं.
खरंच छान, खरंच छान. तुला माहिती, आत्ता माझा ना पौर्णिमाताईंसोबत एक interview झाला ह्याला, तेव्हा मी म्हणाले त्यांना की एखादा अवॉर्ड कॅटेगरी तुम्ही काय डिसाईड कराल सजेस्ट नवीन, तर त्या म्हणाल्या की ऑलराऊंडर असं काहीतरी ना द्यायला हवं, आणि त्यांनी तुझं नाव दिलं त्यासाठी.
हो,
म्हटलं ती तिला सगळ्यातलं सगळं जमतं आणि ती एवढी गुणी आहे ना की मग तो अवॉर्ड तिलाच दिला असता.
सगळं जमतं.
मी टॅग केलंय
बट ती चांगली कॅटेगरी आहे खरं तर, चांगली कॅटेगरी आहे.
Actually.
है ना.
हो.
Thank you, thank
Thank you,
Yes, thank you, thank you
you,
thank you so much.
so much. थांबा थांबा थांबा. रोज आमची मालिका बघत राहा, सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता tula japnar aahe. कधी कधी संडेला पण असते. सो दररोज रात्री 10:30 वाजता tula japnar aahe, फक्त आपल्या झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठीवर.